seti mazi pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की बंगालच्या उपसागरात कमी दाबाचं क्षेत्र विशाखापट्टणमच्या दरम्यान तयार झालं आहे आणि त्याचा परिणाम म्हणून महाराष्ट्रामध्ये मोठी ढगाळ परिस्थिती, काही ठिकाणी हलका रिमझिम पाऊस, तर कोकणामध्ये देखील मध्यम सरी झालेल्या आहेत आणि आज रात्रीपासून पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे महाराष्ट्रामध्ये. उद्या देखील पावसाचं प्रमाण वाढेल आणि यापुढे पावसाचं प्रमाण प्रत्येक दिवशी वाढत जाण्याची शक्यता आहे. शेवटी वातावरण आहे, वातावरणात काय बदल होतो ते आपण बघणारच आहोत. परंतु एक गोष्ट लक्षात घ्या, बऱ्याच दिवसाच्या पावसाच्या उघडपीनंतर जेव्हा पावसाचं वातावरण तयार व्हायला लागतं तेव्हा ते वातावरण जुळण्यासाठी थोडा वेळ लागतो. आपण सुरुवातीला मेघगर्जनेसह पावसाचं वातावरण कुठे आहे याचा थोडा अंदाज जर घेतला तर थोडं छत्तीसगड आणि मध्य प्रदेशच्या पूर्वेला किंवा विदर्भाच्या आजूबाजूने मेघगर्जनेसह पावसाचं वातावरण आहे. इतरत्र मेघगर्जनेसह पाऊस नसला तरी महाराष्ट्रात बऱ्याच विभागात आज रिमझिम पावसाला सुरुवात झालेली आहे, हलक्या पावसाला सुरुवात झालेली आहे आणि याचा जोर हळूहळू वाढत जाईल. 13 ऑगस्टपर्यंत जे काही पाऊसमान महाराष्ट्रामध्ये गेल्या आठवड्यात राहिलेलं आहे त्याचा हा रिपोर्ट आहे. जनरली आपल्याला माहिती आहे नारळी पौर्णिमेचा आठवडा किंवा या दरम्यान कोकणात पाऊस कमी होत असतो आणि तो पाऊस कमी झालेला आहे. आणि आपण बघतो की विदर्भाच्या उत्तरेकडून देखील पाऊस कमी झालेला आहे. मात्र आपण बघतो अहिल्यानगर, बीड, सोलापूर, धाराशिव आणि वाशिम या जिल्ह्यामध्ये समाधानकारक किंवा सरासरीपेक्षा जास्त पाऊस झाला आहे. त्यापाठोपाठ सांगली, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर या जिल्ह्यातही सरासरी एवढा पाऊस झालेला आहे. मात्र गडचिरोली, भंडारा, नागपूर, वर्धा, अमरावती, अकोला, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, लातूर आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यात पावसाची मोठी घट या आठवड्यात नोंदली आहे. मात्र आपण उर्वरित जे येलो कलरमध्ये जिल्हे दिसत आहेत तिथे फार मोठी घट आपल्याला बघायला मिळते. तर हे साधारणपणे गेल्या आठवड्यातलं पाऊसमान आहे. आणि आत्तापर्यंत म्हणजे 13 ऑगस्टपर्यंत मान्सूनची काय स्थिती आहे हे जर आपण बारकाईने बघितलं तर पूर्व विदर्भामध्ये सर्व जिल्ह्यांमध्ये म्हणजे यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली अगदी वाशिमपर्यंत अतिशय चांगल्या प्रकारचा पाऊस झालेला आहे. त्यामुळे सरासरीच्या दरम्यान पाऊस आहे.
बुलढाणा, परभणीतही सरासरी एवढा पाऊस झाला आहे. धाराशिवमध्ये, छत्रपती संभाजीनगरमध्ये, नाशिकमध्ये आणि सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग आणि कोकणातले सर्व जिल्हे पुण्यासहित या ठिकाणी सुद्धा सरासरी एवढा पाऊस झाला आहे. जे आता इथे कुठे आपल्याला पिवळा कलर दिसत नाही, याचा अर्थ फार मोठी घट नाही आहे, तर हलकी घट आहे आणि ही घट आपल्याला या येत्या आठवड्यामध्ये आणि पुढील काही कालावधीमध्ये भरून निघणार आहे. आणि जेव्हा सप्टेंबर महिना संपेल त्या दिवशी आपल्याला दिसेल की सरासरीपेक्षा जास्त पाऊस या नकाशामध्ये आपल्याला बघायला मिळेल मान्सूनचा. याचा अर्थ मान्सून सरासरी ओलांडणार आहे, पण तो असमांतर वितरण झाल्यामुळे किंवा वेळेला पाऊस न झाल्यामुळे थोडं पिकांचं काही ठिकाणी नुकसान झाले, परंतु बऱ्याच भागात पिकंही चांगली असल्याचं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे तसे काही फार अडचणीचं काळ राहणार नाही यावर्षी. आज विदर्भ आणि कोकणाच्या काही भागात पावसाचा अंदाज दिला होता, परंतु अतिशय हलका पाऊस झालेला आहे. रात्री मात्र या ठिकाणी पाऊस होणार आहे. उद्या मात्र मोठे पाऊस विदर्भ, मराठवाडा, काही प्रमाणात पश्चिम महाराष्ट्र आणि दक्षिण कोकणात होण्याची शक्यता आहे. हा स्कायमेटचा अंदाज आहे, तोच अंदाज 15 तारखेला कायम आहे. 16 तारखेला पावसाचं प्रमाण विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, कोकण असं वाढणार आहे, प्रमाण वाढतंय. तोच अंदाज 17 तारखेला देखील आहे. कमी दाबाचा महाराष्ट्रावरील प्रभाव हा 18 तारखेला असून सर्वदूर महाराष्ट्रात पावसाची शक्यता आहे. कोकणात अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. 19 तारखेला महाराष्ट्रात मोठं पावसाळी क्षेत्र राहण्याची शक्यता असून विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र आणि कोकण प्रभावी वातावरण आहे. कोकणात अतिवृष्टी होईल. एकूणच दिसताना स्कायमेटच्या अंदाजानुसार तरी पश्चिम महाराष्ट्रात थोडं पावसाचं प्रमाण कमी राहील, परंतु मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र मुसळधार पाऊस होईल, तर अतिमुसळधार पावसाची शक्यता कोकणामध्ये आहे. 21 तारखेपासून पावसाचं प्रमाण थोडं कमी होईल, परंतु मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, कोकण मध्यम स्वरूपाच्या पावसाचं वातावरण आहे. 22ला बऱ्यापैकी वातावरण कमी होईल. विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, कोकणात मध्यम पाऊस राहील. 23ला एक नवीन कमी दाब सक्रिय होतोय मध्य भारतावर, त्याचा परिणाम पुन्हा एकदा विदर्भ, मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्र, कोकणात वाढण्याची शक्यता आहे. 24 तारखेला तीच परिस्थिती राहील. 25ला पुन्हा हलकं वातावरण कमी होईल, मात्र कोकण विदर्भात पावसाची शक्यता आहे. कोकण, मराठवाडा, विदर्भात पावसाची शक्यता हलक्या ते मध्यम स्वरूपात आहे 26ला. 27लाही तीच परिस्थिती आहे. म्हणजे साधारणपणे आपण असं म्हणूया की बहुतांश महाराष्ट्राच्या भागामध्ये 15 तारखेनंतर जो पाऊस सुरू होतोय तो 27 तारखेपर्यंत हलका ते मध्यम स्वरूपात, काही काळात तीव्र स्वरूपात पडत राहील. GFS मॉडेलने उद्या मराठवाडा, विदर्भ, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकण सर्वदूर पावसाची शक्यता वर्तवली आहे. कमी दाबाचा तीव्र प्रभाव महाराष्ट्रामध्ये 15 तारखेला आज पहिल्यांदा सर्वदूर महाराष्ट्रभर दाखवण्यात आला आहे. 16 तारखेला मात्र थोडं प्रमाण कमी होताना दाखवलंय. 17लाही प्रमाण कमी दाखवण्यात आलंय. 18 तारखेला वातावरण पुन्हा नव्याने महाराष्ट्राकडे 18 तारखेला सरकेल आणि महाराष्ट्रात कोकण, विदर्भ, मराठवाडा जोरदार पाऊस होईल. पुन्हा तीव्र कमी दाबाचा प्रभाव 19 तारखेला महाराष्ट्राच्या अनेक विभागात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस देण्याची शक्यता आहे. यामध्ये विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, कोकणाचा समावेश आहे. अतितीव्र प्रभाव महाराष्ट्रामध्ये कमी दाबाचा 20 तारखेला राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, कोकण अतिवृष्टीची शक्यता आहे. ही अतिवृष्टीची शक्यता या मॉडेलने तरी 21 तारखेला पण दाखवली आहे. 22 तारखेला मात्र पाऊस उघडताना दाखवला आहे. आपल्या अंदाजाचा मूळ बेसच ECMWF model आहे आणि आपण जर बघितलं तर 14 तारखेला महाराष्ट्रामध्ये विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकण सर्वत्र कमी दाबाचा तीव्र प्रभाव दाखवला आहे. त्यामुळे आता हे होतं का उद्या ते बघावं लागेल, कारण जेव्हाही कमी दाब येतात तेव्हा ते सर्वदूर समान सक्रिय होत नाहीत, मात्र काही विभागात मोठे पाऊस देऊन जातात. 15 तारखेलाही महाराष्ट्रात विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, कोकण सर्वदूर मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. 16 तारखेला देखील विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, कोकण पावसाची शक्यता आहे. मध्यम ते जोरदार पाऊस असेल. 17 तारखेला देखील महाराष्ट्रामध्ये मध्यम ते मुसळधार पाऊस कोकण, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, विदर्भ असा राहणार आहे. ECMWF मॉडेलने देखील कमी दाबाचा पहिला प्रभाव हा 18 तारखेला दाखवला आहे. मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, कोकण, मध्य महाराष्ट्र, विदर्भ सर्वत्र मुसळधार पावसाची शक्यता राहील. काही ठिकाणी ढगफुटी सदृश्य अतिमुसळधार पाऊसही होईल. कमी दाबाचा तीव्र प्रभाव महाराष्ट्रावर 19 तारखेलाही राहण्याची शक्यता आहे. 20 तारखेला देखील महाराष्ट्रामध्ये विदर्भ, मराठवाड्याचा पूर्व भाग, संपूर्ण कोकणात, उत्तर महाराष्ट्रात जोरदार पाऊस राहणार आहे.
21 तारखेला वातावरण थोडं उत्तर कोकण, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्राच्या उत्तरेकडील भागात सरकण्याची शक्यता आहे. महाराष्ट्राच्या उत्तरेकडून 22 तारखेला थोडंफार पाऊस किंवा कोकणात, पूर्व विदर्भात पावसाची शक्यता आहे. तीच परिस्थिती 23ला एक महाराष्ट्राच्या उत्तरेकडून पावसाचा जोर असेल, कोकणात पावसाचा जोर असेल. 24, 25, 26ला महाराष्ट्रात स्थानिक वातावरण तयार होईल आणि तो पाऊस पडणार आहे, परंतु पावसाचा जोर कमी असणार आहे. महाराष्ट्रात 15 तारखेपर्यंत जो पाऊस होणार आहे म्हणजे 14 आणि 15ला, तर तो तसा लातूर, नांदेड, छत्रपती संभाजीनगर, जालना, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, यवतमाळ, वर्धा, वाशिम, हिंगोली या जिल्ह्यात होणार आहे, कोकणात होणार आहे. पुढे 20 तारखेपर्यंत आपण बघितलं तर संपूर्ण मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, कोकण पावसात जोर वाढणार आहे. आणि हा अंदाज आपण जेव्हा अगदी 25 तारखेपर्यंत घेऊन जातो तेव्हा मात्र त्याची तीव्रता वाढणार आहे. परंतु एक लक्षात घ्या, हवामानात बदल कसे होतात. जी तीव्रता आपल्याला कमी दाबाची किंवा अतिवृष्टीची महाराष्ट्रामध्ये गेल्या आठवडाभर दाखवली गेली त्यापेक्षा तिची तीव्रता काही अंशाने कमी होणार आहे. परंतु आपल्यासाठी चांगली गोष्ट आहे, कारण अतिवृष्टी ही कधीही चांगली नसते. तरी देखील मध्यम ते मुसळधार पाऊस महाराष्ट्रात होणारे, अतिवृष्टी टळू शकते काही भागातली, तरी देखील महाराष्ट्राची पावसाची गरज भागवणारा हा आठवडा ठरणार आहे. आपण बघतो की या ठिकाणी आज रात्री देखील सोलापूर, बीड, धाराशिव, चंद्रपूर, नागपूर, भंडारा, गोंदिया, अमरावती, नांदेड किंवा दक्षिण कोकणात देखील किंवा सांगली, कोल्हापूरला देखील पावसाचं वातावरण राहण्याची शक्यता आहे. उद्या 14 तारखेलाही महाराष्ट्रात बऱ्याच भागात पावसाचं प्रमाण वाढू शकतं, कारण उद्या विदर्भामध्ये 999 हेक्टापास्कलचा हवेचा कमी दाब तयार होणार आहे. आपण ह्या ठिकाणी तो बघू शकता आणि त्यामुळे एकूणच ढग हे महाराष्ट्रात खेचले जातील आणि पर्यायाने पावसाचं प्रमाण उद्या वाढण्यास अनुकूल परिस्थिती आहे. 15 तारखेलाही मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, कोकण, विदर्भ जोरदार पावसाळी परिस्थिती राहू शकते. 15ला रात्री विदर्भात पाऊस वाढेल. 16 तारखेलाही मराठवाडा, विदर्भ, मध्य महाराष्ट्र, कोकण पावसाळी वातावरण आहेच आहे. उत्तर महाराष्ट्रातही आणि पश्चिम महाराष्ट्रातही विरळ पाऊस राहील. रात्री देखील पश्चिम विदर्भ, पूर्व मराठवाडा, उत्तर महाराष्ट्रातील काही जिल्ह्यात पाऊस असणार आहे. 17 तारखेपासून महाराष्ट्रात पश्चिम महाराष्ट्र, संपूर्ण कोकण, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र असं पावसाळी क्षेत्र वाढण्याची शक्यता आहे. आपण 18 तारखेला बघतो की एक कमी दाबाचं क्षेत्र विशाखापट्टणमच्या दरम्यान असल्यामुळे या ठिकाणी वारे खेचले जातात अरबी समुद्रातून आणि त्यामुळे महाराष्ट्रामध्ये पावसाळी परिस्थिती वाढते आहे.
18 तारखेला आपण बघतो, मग 18 तारखेला महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात पाऊस होण्याची शक्यता आहे. 19 तारखेलाही विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकण पावसात जोर असेल. 20 तारखेलाही विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकण पावसाचा जोर आहे. 21 तारखेपासून तसं पावसाचं वातावरण कमी होईल, मात्र तरी देखील उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्राच्या काही भागात, उत्तर कोकणात पावसाचा जोर राहू शकतो. महाराष्ट्राच्या उत्तरेकडून 22 तारखेला पाऊस असणार आहे. 23 तारखेलाही महाराष्ट्राच्या उत्तरेकडून उत्तर कोकणात, उत्तर महाराष्ट्रात, मध्य महाराष्ट्र, पश्चिम विदर्भात पावसाचा जोर असेल. 24पासून 27पर्यंत पावसाचा खंड नाही, परंतु मान्सून सरींची शक्यता आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.